उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जलसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. परिणामी अक्कलपाडा धरणासह वरच्या बाजूच्या मालनगाव आणि जामखेडी प्रकल्पातूनही पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. या विसर्गामुळे अक्कलपाडा मध्यम प्रकल्पात पाण्याची आवक झपाट्याने वाढल्याने सोमवारी पहाटे 4 वाजता अक्कलपाडा धरणातून तब्बल 5230 क्युसेसने वेगाने पांझरा नदीत पाणी सोडण्यात आले. या पाण्याचा प्रवाह दुपारनंतर धुळे शहरातील पांझरा नदी पात्रात दाखल झाला. हे दृश्य पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. काही नागरिकांनी सुरक्षेच्या सूचना धाब्यावर बसवत थेट नदीपात्रात उतरून मासेमारी करतानाही दिसून आले. ही बाब चिंताजनक आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून धुळे महानगरपालिका आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाने शहरातील फरशी पूल वाहतुकीसाठी तात्पुरता बंद केला आहे. प्रशासनाने सतर्कता बाळगून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित केली असून संभाव्य धोका लक्षात घेता विसर्ग अधिक वाढण्यात येण्याची शक्यता आहे. दरम्यान जिल्हा प्रशासनाने नागरिकांना नदीपात्रात उतरणे टाळावे, धोकादायक स्थळी जाऊ नये आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनाचे काटेकोर पालन करावे असे आवाहन पुन्हा एकदा केले आहे. स्वतःच्या सुरक्षेची जबाबदारी नागरिकांनी घेतली पाहिजे असा इशारा प्रशासनाने दिला आहे.
हो, बंद आहे.
गर्दी फार झाली. चला चला मागं जा.
धरणं भरलेले आहेत. साक्री तालुक्यातील पांझरा धरण असेल, लाटीपाडा असेल, जामखेडी धरण असेल, हे तिघही धरण भरल्यानंतर हा यांचा सर्व पाणी हे अक्कलपाडा धरणात येतं आणि अक्कलपाडा धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा हा प्रवाह आल्यामुळे आता अक्कलपाडा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.